आज आपण पालकची इतकी चमचमीत भाजी बनवणार आहोत ना की पालक न आवडणारे सुद्धा अगदी आवडीनं चाटून पुसून ही भाजी खातील. बऱ्याच जणांना पालेभाज्या खायला आवडत नाही. आपल्याला जर कोणी विचारलं ना की तुम्हाला सर्वात जास्त कोणती पालेभाजी आवडते, तर पालक या भाजीचा नंबर सर्वात शेवटी असेल, कारण पालक बऱ्याच जणांना आवडत नाही. पण मी तुम्हाला अशा पद्धतीनं पालक करून दाखवणार आहे की ती इतकी टेस्टी होणार आहे की पालक न आवडणारे सुद्धा अगदी आवडीनं खातील. अगदी सोपी रेसिपी आहे, तर संपूर्ण बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अतिशय इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. पालकची अतिशय लाजवाब अशी रेसिपी आपण करणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. पालकची भाजी करण्यासाठी मी इथे एक गड्डी पालक घेतलेला आहे, तो निवडून घेतलेला आहे आणि आता आपण तो कट करून घेऊया. पालक कट करायच्या आधीच मी हे पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती छान निथळलेली सुद्धा आहेत आणि नंतर मी ही बारीक बारीक कट केलेली आहे. पालेभाज्या या नेहमी आणल्या आणल्या कराव्यात, त्या जास्त दिवस ठेवायच्या नाहीत, शिळ्या खायच्या नाहीत. ताज्या असतानाच पालेभाज्या करायच्या, म्हणजे त्याची चवही अगदी छान होते. आणि अगदी बारीक बारीक पालक हा कट करून घेतलेला आहे आपण. एका हाताने गड्डी पकडली, दुसऱ्या हाताने चाकूने आपण पालक कट केला आणि चाकू जसं जसं पुढे जाईल तसं तसं आपण दुसरा हात मागे मागे घेतला आणि अगदी बारीक अशी पालक ही चिरून घेतलेली आहे. पालक चिरून झाल्यानंतर आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. दोन चमचे तेल मी कढईमध्ये टाकणार आहे. तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये बटाटा टाकणार आहे. एक मोठ्या साईजचा बटाटा मी साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे. तो आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेलात चांगला फ्राय केल्यामुळे ना बटाट्याची चव अगदी छान लागते आणि पालक ही लगेचच शिजते आणि बटाटा शिजायला वेळ लागतो. पण तुम्ही अशा पद्धतीनं बटाटा आधी तळून घेतला ना की पालक बरोबरच हा बटाटाही पटकन शिजतो, अगदी व्यवस्थित शिजतो. बटाटा चांगला परतून झालेला आहे, कलर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा बटाटा आपण वाटीमध्ये काढून घेऊया. अगदी छान ब्राऊन कलर आलेला आहे, चांगला परतून घेतलेला आहे बटाटा आपण. बटाटा काढून झाल्यानंतर याच तेलामध्ये आपण जिरे मोहरीची फोडणी देणार आहोत. आता मी याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी टाकलेली आहे, थोडेसे जिरे सुद्धा टाकूया. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. सात ते आठ पाकळ्या लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो तेलामध्ये चांगला परतून घेऊया. लसूण थोडासा परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकणार आहोत. आता हिरवी मिरची सुद्धा आपण तेलामध्ये चांगली परतूया. लसूण आणि मिरची परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ आपण तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहोत.
जास्त
नाही, एक चमचाभरच बेसन पीठ मी तेलामध्ये टाकलेलं आहे. आता आपण ते छानसं परतून घेऊया. बेसन पीठ हे जास्त जाळायचं नाही, नाहीतर त्याची चव ही कडवट होते. त्यामुळे आपण थोडाच वेळ बेसन पीठ परतणार आहोत की नंतर याच्यामध्ये एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकणार आहोत.
लाल मिरची पावडर सुद्धा आपण चांगली परतूया आणि नंतर याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया कलरसाठी. त्याचबरोबर आपण धने पावडर अर्धा चमचा आणि जिरे पावडर अर्धा चमचा सुद्धा टाकणार आहोत. याने चव अगदी छान येईल पालकच्या भाजीला. हे सर्व मसाले टाकल्यानंतर आपण छान परतून घ्यायचे आहेत की नंतर याच्यामध्ये पालक टाकून घेणार आहोत. मसाले चांगले परतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पालक टाकूया. पालक आपण अगदी छान बारीक चिरून घेतलेला आहे, तो मसाल्यामध्ये आपण ॲड केलेला आहे. आता या मसाल्यामध्येच आपण तेलामध्येच चांगली परतून घ्यायची आहे पालक. पालेभाज्या चांगल्या परतून घेतल्यानंतरच आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं, कारण पालेभाज्या आहे ना स्वतःचं पाणी सोडतात. तुम्ही बघू शकता पालक आपण जवळजवळ एक ते दीड मिनिटे परतली आणि त्याला बघा किती पाणी सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आपण याच्यामध्ये टाकूया आणि अर्धा मिनिटभर मी याच्यावरती झाकण सुद्धा ठेवणार आहे. म्हणजे पालकला जे पाणी सुटलं आहे ना त्याच्यातच पालक थोडीशी शिजेल. चवीनुसार मीठही मी आत्ताच टाकलेलं आहे. मीठ आणि शेंगदाण्याचं कूट चांगला मिक्स करूया आणि याच्यावरती झाकण ठेवूया. जास्त वेळ नाही, अर्धा मिनिटच मी झाकण ठेवणार आहे. एक वाफ येऊ देणार आहे पालकच्या भाजीला आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटा टाकणार आहोत. अर्धा मिनिटभर मी झाकण ठेवलेलं आहे. आता आपण हे झाकण काढून बघूया. पालकला चांगली वाफ आली असेल. पालक थोडीशी शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये बटाटा टाकलेला आहे. आता एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी मोठ्या मोठ्या साईजने कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकलेला आहे. बटाटा आपण तळून घेतल्यामुळे तो लगेचच शिजणार आहे, म्हणून आपण पालक थोडा वेळ आधी शिजवून घेतले, नंतर त्याच्यामध्ये बटाटा टाकला. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी आपण गरमच याच्यामध्ये टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाहीये. याच्यामुळे काय होतं, भाज्या लवकर शिजतातही आणि त्याची चवही छान राहते. तुम्हाला घट्ट पातळ जसा रसा हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाकून घ्या, कारण आता पालक सुद्धा आपण थोडा वेळ शिजवून घेतल्यामुळे आणि बटाटा तळून घेतल्यामुळे ही भाजी लगेचच शिजणार आहे, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाहीये. सात ते आठ मिनिटेच फक्त आपण ही भाजी आता शिजवून घेणार आहोत की मस्त गरमागरम पालकची भाजी ही तयार होऊन जाईल खाण्यासाठी. आधी गॅसची फ्लेम मोठी ठेवून ही भाजी उकळू द्यायची, नंतर गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि ही भाजी मंद आचेवर शिजू द्यायची. सात ते आठ मिनिटे ही भाजी छान शिजू दिली आणि तुम्ही बघू शकता भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे. दिसायलाच इतकी भन्नाट दिसते आहे ही भाजी, तर खायला किती छान लागत असेल. खरंच सांगते, अगदी टेस्टी होते ही भाजी. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीनं, तुम्हाला खूप आवडेल. अगदी छान झणझणीत आणि चमचमीत अशी पालक बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ती आपण काढून घेऊया. या पालकच्या भाजीबरोबर खाण्यासाठी मी मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी केलेली आहे. तुम्ही ही भाजी भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा, कशाबरोबरही खा, ही भाजी अगदी लाजवाब लागते, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मी या भाजीबरोबर खाण्यासाठी मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी केलेली आहे.
आधी मी ज्वारीचं पीठ परातीमध्ये घेतलं, ते गरम पाण्यामध्ये चांगलं मळून घेतलं. नंतर पोळपाटावर खाली ज्वारीचं पीठ टाकलं, त्याच्यावरती ज्वारीच्या पिठाचा उंडा ठेवला जो मी मळून घेतला होता तो, आणि हलक्या हलक्या हाताने ही भाकरी थापून घेतली. आणि तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी भाकरी थापलेली आहे. अशी एकसारखी भाकरी आपण थापून घेतली ना तर ती अतिशय टम्म फुगते आणि मऊ होते, शेवटपर्यंत मऊ राहते, अजिबात कडक होत नाही. इतकी मऊ लुसलुशीत भाकरी होते अशा पद्धतीनं केल्यानंतर. आणि बघा भाकरी ही मस्त थापून झालेली आहे, ती आपण तव्यावरती टाकूया. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता, त्यावरती आपण भाकरी टाकलेली आहे. पिठाची बाजू ही वरती टाकलेली आहे आणि आता आपण त्याच्यावरती पाणी लावून घेऊया. भाकरी थोडीशी गरम झाली की त्याच्यावरती पाणी लावायचं. हे पाणी सुकलं की आपण भाकरी पलटी करायची. भाकरी पलटी करायला जास्त वेळ लावायचा नाही, हे पाणी पूर्णही सुकू द्यायचं नाही, नाहीतर भाकरीला चिरा पडतात. आणि भाकरीची पाणी लावलेली जी बाजू आहे ना ती आपण अगदी चांगली भाजून घ्यायची आणि नंतरच भाकरी पलटी करायची आणि भाजून घ्यायची. चपातीसारखी भाकरीसारखी खाली वरती खाली वरती करायची नाही. भाकरी भाजायची सुद्धा पद्धत असते. अशा पद्धतीनं भाकरी भाजली ना ही भाकरी अतिशय छान मऊ लुसलुशीत होते आणि टम्म फुगते. तुम्ही बघू शकता पाणी लावलेली बाजू मी चांगली भाजून घेतली आणि नंतरच भाकरी पलटी केली आणि ती पलटी केलेली बाजू आता आपण चांगली भाजून घेणार आहोत. बघा भाकरी अतिशय टम्म फुगलेली आहे आणि आता ही भाकरी पूर्णपणे भाजून होईल. फक्त तीनच वेळा आपण भाकरी खाली वरती केलेली आहे, जास्त वेळा केलेली नाहीये. आणि किती छान टम्म भाकरी फुगलेली आहे. अशा पद्धतीने पालकची भाजी तयार झालेली आहे आणि मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी सुद्धा तयार आहे. अगदी लाजवाब असं जेवण तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की पालकची भाजी आणि भाकरी बनवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी लाजवाब रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.